तर तुमचं स्वागत आहे आमच्या मराठी ब्लॉग्समध्ये. आणि हा माझा मित्र आहे, बघू शकता तुम्ही.
हाय, कसा आहे मी स्वप्नील चव्हाण. मला फॉलो करा इंस्टाग्रामवर, स्वप्नील सेव्हन्टी वन, प्लीज. हा,
तो आहे ह- हनुमंताच्या मंदिरामध्ये, तुम्ही बघू शकता. इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप मोठं गार्डन आहे, पण आता पावसामुळे ते बंद ठेवण्यात आले आहे.
आणि पाणी भरलंय ना आता बाई, ऑक्टो ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात उघडं होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका.
ते अ, उन्हाळ्याच्या दिवशी सुट्टीमध्ये ओपन राहतं. तुम्ही चोवीस तास ओपन असतो तो, तुम्ही कधीही जाऊ शकता. आणि आम्ही पावसामध्ये शूट करतोय,
अरे ह्या पावसामुळे शिक्षण लय लय मुश्किल आहे ते.
खूप अवघड आहे आम्हाला आमच्यासाठी, तरी पण आम्ही तुमच्या तुमच्यासाठी करतोय.
बापरे, वाचलो. होतो आता आपण. आतमध्ये आलो इथे काय बघूया आपण.
तर आम्हाला तुम्हाला गार्डन पण दाखवतो तुम्हाला. हे लहान मुलांसाठी गार्डन नाही तर फॅमिली गार्डन आहे, तुम्ही कधीही जाऊ शकता. तर तुम्हाला पहिला गार्डन दाखवतो, नंतर आम्ही तुम्हाला हनुमंताचं मंदिर दाखवतो.
हो, मस्त आहे.
बघू शकता तुम्ही व्ह्यू, पावसाचा व्ह्यू आहे आणि पाऊस मग खूप पडतो इथं कामोठ्यामध्ये. हे बघा लहान मुलं खेळतायत.
हाँ,
कसं वाटते मित्रांनो पावसात?
अच्छी पकड़ रहे।
अच्छा, ठीक है.
तर हे मस-, मासे पकडायला आलेत.
ये वीडियो बना रहे रे, वीडियो बना रहे।
तो भाई कैसे हो आप?
ले
व्हिडिओ बघायचे असेल तर मराठी ब्लॉगवर बघू शकता तुम्ही, यूट्यूब चॅनलवर दिसेल तुम्हाला
भाई, वीडियो क्यों बना रहे? चैनल का नाम क्या है?
मराठी ब्लॉग्स, मराठी
हाँ,
मराठी ब्लॉग.
ब्लॉग्स.
मराठी ब्लॉग। वो मच्छी का वीडियो बनाओ।
हां
काय कहाँ पे?
बघू शकता तुम्ही मच्छी पकडले त्यांनी, हातात घे ना मित्रा.
हाथ ले।
बघू शकता तुम्ही मासे पकडले त्यांनी. तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे पोवायला? अरे नाही एवढा फेस दिसणार.
मस्त। हटो।
दिलखुश.
त्यांना पोहायला चांगलं वाटतंय, बघू शकता तुम्ही. ह्यांनी मजाच केली. हे बघा लहान मुलं पण खेळतायत
नदी भरली. अरे अरे वा, नदी भरली इकडे.
दिलखुश.
मस्त मजा आली आता इथं.
आणि तुम्ही सुद्धा पण मजा घ्या पावसाची, एन्जॉय. खूप पाणी भरलं आणि पावसात म्हणजे शूटिंग करणं म्हणजे आमच्यासाठी अवघड गोष्ट आहे, तरी पण आम्ही तुमच्यासाठी करतोय, बघू शकता. हे बघ खूप पाऊस पाणी पावसाने भिजला आहे, बघू शकता तुम्ही. तरी पण आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ये कौन है हम नहीं पता इनको,
गजब बेइज्जती है।
ये हम पता नहीं कौन है, इनको हम जानते भी नहीं.
अच्छा।
चला मग आपण आता मंदिराकडे जातोय. एवढ्या पावसात पण आम्ही व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी, फक्त आणि तुमच्यासाठी. ह्याला हा माझा मित्र आहे खरं म्हणजे. अं, एवढ्या पाणी तरी पण हे मुलं खेळ,
लॉक आहे का तिकडे? लॉक आहे का? लॉक आहे का तिकडे?
तुम्ही बघू शकता लहान मुलं खेळताय तिथं.
अच्छा, तुझा ऑफिस इसलिए मेरा फोन चोरी किया.
तर लहान मुलांचा आनंद खूप असतो, म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे ना खूपच आनंद बहुत म्हणजे सगळ्यात भारी वाटतो आनंद, बघू शकता तुम्ही. तर आता आपण हनुमंताच्या मंदिरात जातोय, त्याच्यानंतर आपला ब्लॉग ऑलमोस्ट तयार राहील. हे बघू शकता तुम्ही, तल बघा किती भरले इथं. आणि हा तो हे आहे, ह्याचा पण हा मंदिर आहे महादेवाचा. तुम्हाला ह्याच्यानंतर ब्लॉग भेटेल हा,
इथनं पोहून जायचं सर ते पण.
एकदम तुम्ही पोहत जाऊ शकता. <laughs>
हम्म मस्त.
अरे कहना क्या चाहते हो?
हे बघा इथं देव देवतांचे फोटो आहेत.
तर बघा मासा पण बघू शकता तुम्ही. चला मग आपण जाऊयात दर्शनाला. एवढ्या पावसात शूट करतोय हे काही खायची गोष्ट नाही आहे आमच्यासाठी, तरी पण आम्ही सर्व काळजी घेऊन असे व्हिडिओ बनवतोय. मोबाईलची काळजी घेतोय, स्वतःची काळजी घेतोय. तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या आणि आमचा ब्लॉग बघत राहा आनंदासाठी. आम्ही तुमच्यासाठी फक्त ट्रॅव्हलिंग करतो. एवढा पाऊस पडतोय, तुम्ही घरीच राहून आमचा ब्लॉगचा आनंद घ्या. आणि कामोठ्यामध्ये ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट नव्वद पर्सेंट शाळांना सुट्टी दिली आहे. तुम्ही बघू शकता खूप पाणी भरलं इथं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भावानं इथे कुठेतरी एडिटिंग पार्ट होईल, बघू शकता तुम्ही, एडिटिंगला कट होईल इथं.
काय करते, नको करू यार.
<laughs> तो पार्ट आपल्या एडि हा पार्ट आपल्या एडिटिंगसाठी आहे.
माझं माझ्यावर.
<laughs> तर आपल्याला विविध वे- प्रकारच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आम्ही तुम्हाला विविध प्रकारच्या मंदिरं दाखवू अं, त्या या ब्लॉगमध्ये. तुम्हाला तुम्हाला आवडतील तसं सांगा आम्हाला, आम्ही ब्लॉगमध्ये तशा कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लॉग आवडतात, आम्ही त्या प्रकारच्या व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी, फक्त आणि तुमच्यासाठी. ट्रॅव्हलिंग किंवा फूड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला व्हिडिओ भेटतील. आमच्या व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तुम्ही फक्त आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा कुठले व्हिडिओ आवडतील तुम्हाला, आम्ही नक्की घेऊन येतो. आणि बघू शकता खूप पाऊस पडतो इथं कामोठ्यामध्ये. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुमच्यासाठी एवढं आम्ही घेऊन येतोय. हे बघा शकता लहान मुलं खूप पावसात खेळतायत, आनंद घेतायत. तुम्ही पण घ्या आनंद पावसात घरी बसले आमच्या ब्लॉगचा. हे बघू शकता आम्ही पाण्यात खूप चालतोय, तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करतोय. काळजी घ्या स्वतःची घरी बसून. आपण हनुमंताच्या मंदिराला व्हिजिट करतोय.
तुम्हाला लवकरच क्रिएटर लोकांना भेटायला संधी भेटेल. आम्हाला कधी भेटते ते आम्ही बघू आता, क्रिएटर लोकांना कधी भेटते संधी. जेव्हा आम्हाला क्रिएटर लोकांना भेटेल संधी तेव्हा आम्ही यूट्यूबवर नक्की ब्लॉग बनवू. तो असू दे विनायक माली किंवा अभिजित थोरात किंवा निक शिंदे, रितेश कांबळे, हे सगळे चांगले चांगले क्रिएटर आहेत. त्यांना आम्ही भेटण्याचं भेटण्याची संधी शोधू, कुठून ना कुठून आम्ही त्यांना भेटायला जाऊ नक्की. तर तुम्ही बघू शकता आम्ही पाण्यातून खूप प्रवास केला. तर प्रा बघू शकता पाणी खूप भरलं इथे कामोठ्यामध्ये. तुम्हाला कुठल्या मंदिराची व्हिडिओ पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्या मंदिराला भेट नक्की देऊ. हे बघू शकता किती पाणी भरलं आहे इथं. मित्रांनो, मी दोनदा पडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे प्रयत्न आता माझा विस्फोट झाला आहे. मी खाली पडलो असतो दोनदा. तुम्ही बघू शकता इथं मंदिर आहे, इथं पण हा मंदिराचा ब्लॉक, हा आगरी समाज झाला आहे, त्याच्या पाठीमागं मंदिर आहे. ह्याचा ब्लॉग तुम्हाला नंतर दाखवतो आम्ही. आता पहिला हनुमंताचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला. जय हनुमान ज्ञानगुण सागर. आणि बघू शकता इथे खूप पाणी भरले आहे. फक्त तुमच्यासाठी आम्ही ब्लॉग मला ह्याच्यात बनवतोय पावसामध्ये. पनवेल महानगरपालिका कामोठे. तर आपण पोचलेलो आहोत कामोठ्यामध्ये. बघू शकता आपण आता कामोठे गावामध्ये पोचले. आता चल आपण दर्शन घेऊया.
आणि आपण जिबा पाटील स्मारक यांचाही आशीर्वाद घेऊ पुढच्या ब्लॉकमध्ये. तुम्हाला माहिती आहे त्यांनी आगरी कोली किंवा आपल्या अशाच कराडी लोकांसाठी खूप काही केलं, त्यांच्यासाठी आपण एकदा तरी व्हिडिओ बनवली पाहिजे असं आमच्या मित्रांनी सांगितलं. तर आम्ही त्या त्यांच्यावर आम्ही एक व्हिडिओ बनवतो, नक्की बनवणार. एवढ्या पावसात तर आम्ही व्हिडिओ बनवते म्हणजे विचार करू शकता तुम्ही किती मेहनत करतोय आम्ही, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप पाऊस पडतो मित्रांनो, आम्ही बाहेर पडलो पावसामध्ये पण. बघू शकता एवढ्या पावसात पण आम्ही जातो म्हणजे.
तर मित्राला विचारूया आपण गणपतीचं हनुमंताचं मंदिर कुठे आहे. मित्रा, अरे हनुमंताचं मंदिर कुठे आहे रे? हनुमंताचं मंदिर. Thank you.
ठीक आहे
अरे ते बोलते सरळ जायला लागेल.
ब्लॉगचं नाव काय लिहिलं? हा ब्लॉग कधी ऍडमिट करणार?
उद्या. तर आपण पुढे जात आहोत, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हनुमंताचं मंदिर कुठे आहे रे?
हा कुठे?
हनुमंताचं मंदिर हां सामने आहे क्या? तर मित्रांनो, आपल्याला लहान मुलांनी सांगितलं पुढं ब्लॉक आहे म्हणून. पुढं हनुमंताचं मंदिर आहे, आपण जाणार आहोत. तर आपण थोडा वेळ थांबूया इथंच, ब्रेक घेऊया. तर बघू शकता हा मला मला देत नाही, स्वतःच खातोय, स्वतः खातोय. तुम्ही विचार करू शकता, आपल्या कॅमेरामॅनला देत नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा खाल्यानंतर आपला ब्लॉग पुढं होईल, कारण हा ह्यालाच माहिती आहे हनुमंताचं मंदिर कुठे आहे, तोच आपल्याला सांगेल. म्हणून त्याला खाऊ द्या, विश्रांती घेऊ द्या थोडी. आपण पण सुद्धा विश्रांती घेतोय. हा पण कामोठेमधलेच आहे आणि मी पनवेलवरून आलोय स्पेशालिटी. तर सर्व सर्व आपल्या स्वप्नदीप चव्हाणलाच माहिती आहे, मला काही माहीत नाही कामोठ्यामध्ये काय असतं ते. तुम्ही बघू शकता तो मंचुरियन खातोय आता. बघू शकता याचे मंचुरियन खाऊन झालेत, हात धुवायला पावसात तयार आहे. तर आपल्याला पुढचा रस्ता सांगशील का मित्रा?
Let's go.
तर तुमचं परत एकदा स्वागत आहे मराठी ब्लॉगमध्ये. तर आपण आता बघू शकता मंचुरियन खाऊन झालेले आहेत. तर आपण जातो आता हनुमंताच्या मंदिरामध्ये. ऑलमोस्ट आपण पोचलेलो आहोत. त्यालाच माहिती आहे, आपल्याला नाही माहिती जास्त. तर आपण कामोठ्यात जास्त फिरलोय नाही, ह्याला माहिती आहे जास्त तर कामोठ्यामधलं. लहानापासून लहानाचा मोठा कामोठ्यामध्ये झाला, मग सर्व त्यालाच माहिती आहे. एवढ्या पावसात पण आपण ब्लॉग बनवतोय, तुम्ही तुम्हाला माहिती असेल खूप मुश्किलीचं काम असतं एवढ्या ब्लॉगमध्ये बनवणं. ते बघू शकता तुम्ही. सबस्क्राईब करा सांगतायत आपल्या चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण पोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही. अरे यार, बघू शकता तुम्ही आपण फायनल तर फायनली आपण पोचलेलो आहोत मंदिरामध्ये. हे असं दिसतं मंदिर आत बाहेरून, आतमधून कसं दिसतं ते सांगता येत नाही. बघू शकता तुम्ही इथे पाणी खूप साचलेलं आहे. हे बघू शकता खूप पाणी इकडनं बाहेर पडतंय, बघू शकता तुम्ही. आणि मंदिर बंद आहे म्हणून आपल्याला दर्शन भेटणार नाही, असं पावसामुळे मंदिर बंद ठेवण्यात आले आहे. पावसामुळे मंदिर बंद ठेवण्यात आले, पण आम्हाला तुम्हाला व्ह्यू दाखवू शकतो आतमधला. हा बघू शकता, हा बाहेरचा व्ह्यू आहे, हा बाहेरचा व्ह्यू आहे. मंदिर आमच्या मुळे बंद नाही तर पावसामुळे बंद ठेवण्यात आला आहे. पाऊस खूप पडतोय कामोठ्यामध्ये. हा बघू शकता तुम्ही.
बिस्किट आणला यार.
तर आणि बिस्किट खायला घेतलं जातात तर बाहेर.
अरे जाम तिखट होता मस्त यार, एवढं तिखट कोण बनवतो?
छान तिखट होतं यार. किती किती एवढा एवढं कोण बनवतं? एवढा मसाला टाकला त्यांनी, एवढी स्पायसी जीभच जळली बाई. म्हणजे खातो का ते? हा.
तर भाईने मला आता विचारतो, त्याने मंचुरियन खाल्ले आणि नंतर विचारायला लागलाय कॅमेरे म्हणलं, बघू शकता तुम्ही.
आता दिला ना आता ते बघा.
आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, त्यासाठी धन्यवाद. आणि आमच्या व्हिडिओला ब्लॉगमध्ये सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब, कमेंट, शेअर मित्रांना करा.
अच्छा.
माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, प्लीज फॉलो करा आणि सांगतो.
अरे, कहना क्या चाहते हो?